नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत स्पेशल चहा मसाला. पावसाळा सुरू झाला आहे, तर गरम गरम चहा पिण्याची इच्छा होते आणि जर चहा मसाला स्पेशल असेल तर क्या बात आहे. तर त्यासाठी मी घेतले आहे पंचवीस ग्रॅम वेलची, सुंठ, जायफळ, लवंगा आणि दालचिनी. तर हे सर्व साहित्य आधी खलबत्त्यात कुटून घेऊया आणि वेलची मस्त कढईमध्ये गरम करून घेऊया. गरम केल्यामुळे ती सालासकट वाटली जाते, मस्त फाईन पावडर होते त्याची. तर आता सगळी वेलची आपण मस्त कढईमध्ये गरम करून घेऊया. गरम झाल्यानंतर मग नंतर वाटायची. तर आता हे सर्व साहित्य आपण आधी खलबत्त्यात कुटून घेऊया. असा जर मसाला तुम्ही जर घरी बनवला तर दुकानचा कधीच चहा मसाला आणणार नाही, घरच्या घरी बनवशाल आणि त्याचा संपस्तोपर्यंत असाच वास टिकून राहतो. तर नक्की बनवून बघा, खूप छान बनतो, टेस्टला तर एक नंबर. तर वेलची भाजून झाली आहे, मिक्सर पॉटमध्ये टाकले आहे गरम केलेली वेलची. कुटलेलं सर्व साहित्य मिक्सर पॉटमध्ये टाकून घेऊया. नंतर याची मस्त बारीक पावडर बनवूया. तर बनवून तयार झाला आहे आपला स्पेशल चहा मसाला. तर नक्की करून बघा, तुम्हालाही आवडेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर असेच छान छान रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय, thank you.